Kankavli नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये हायव्होल्टेज ड्रामा सुरू आहे. भाजपकडून पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप शिवसेना आमदार निलेश राणे यांनी केलाय. मालवणमध्ये त्यांनी भाजप कार्यकर्ते विजय केनवडेकर यांच्या घरावर छापा टाकला. या छाप्यात सापडलेल्या बॅगेत वीस ते पंचवीस लाख रुपये असून केनवडेकर यांना हे पैसे कुठून आले याबाबत ठोस उत्तरं देता आली नाहीत असा आरोप निलेश राणे यांनी केलाय. दरम्यान निलेश राणे यांनी नेमके काय आरोप केलेत पाहूयात. भाजपच्या विजय केनवडेकरांच्या घरात पैशांची बॅग सापडली, त्यामध्ये वीस ते पंचवीस लाख रुपये कुठून आले? पैशांबाबत केनवडेकर उत्तर देऊ शकले नाहीत. केनवडेकरांच्या घरात आणखी बॅगा असल्याचं देखील निलेश राणे यांनी म्हटलंय. मालवणमध्ये आणखी आठ ते दहा जणांकडे पैशांच्या बॅगा आहेत. मंगळवारपासून पैसे वाटप सुरू करण्यात आलंय. भाजपचे अनेक कार्यकर्ते पैसे वाटतायत. रोज बॅगा पोहोचवायची यंत्रणा सुरू असल्याचे आरोप निलेश राणे यांनी भाजपवर केले.
मी हेच कालपासून किंवा अनेक दिवसांपासून म्हणतोय, काल Ravindra Chavan साहेब मालवणमध्ये येऊन गेले आणि कालपासून वेगाने ही सगळी पद्धत पैशाची सुरू झाली. मी हेच म्हणत होतो, या अशा निवडणुका आपल्याला करायच्या आहेत का? ही पद्धत आहे का निवडणूक लढायची? तुम्ही मैदानात येऊन लढा ना. आज आपण सव्वीस तारखेवर आहोत. सव्वीस तारखेला एका घरामध्ये, माझा आरोप अधिकाऱ्यांना पण आहे की हे काही एकच बॅग नाही आहे, त्या घरात अजून बॅग आहेत, त्या शोधून काढाव्यात, निवडणूक अधिकाऱ्यांनी शोधून काढाव्यात आणि योग्य ती कारवाई ती करणार किंवा त्यांनी करावी. पण ही निवडणूक लढायची जर आपण आज सव्वीस तारखेवर आहोत, अजून पाच ते सहा दिवस जायचे आहेत. एका एका घरामध्ये तुम्ही पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास लाख रुपये भरून ठेवलेले आहेत. मालवणमध्ये अशी आठ दहा घरं आहेत. काय करायचं तुम्हाला निवडणुकीमध्ये नेमकं? काय धुमाकूळ घालायचं आहे तुम्हाला? जिल्ह्यामध्ये अशा निवडणुका कधी होत नव्हत्या.
शिंदेचे जे आमदार आहेत निलेश राणे यांनी मोठा आरोप केला आहे. मालवणमध्ये निवडणुकांमध्ये पैशाचा खेळ सुरू आहे. त्यांनी फेसबुक लाईव्ह करत एक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्याच्या घरात त्यांनी फेसबुक लाईव्ह केलं आणि त्याच्यात घरी पैसे सापडल्याचं त्यांनी फेसबुक लाईव्हमध्ये पाहायला मिळते आपल्याला.
तद्दन खोटं आहे, असत्य आहे.
मालवण प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टीवर करण्यात आलेले आरोप धादांत खोटे आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्याशी काहीही संबंध नाही.
भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी विजय केनवडेकर एक व्यावसायिक आहेत. त्यांचं चप्पल मार्ट, त्या अनुषंगाने काही कंपन्या, त्यांचं कन्स्ट्रक्शन व्यवसाय, या सगळ्या गोष्टी त्यांच्या आहेत. त्यामुळे त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलंय आणि हे सगळं तपासण्यासाठी आमदारांनी काही स्वतः जाण्याची गरज नव्हती. त्यांनी यंत्रणांना सांगितलं असतं, यंत्रणा गेले असते आणि त्यांनी आपलं काम केलं असतं. आणि या विषयातला जो काय विषय आहे, खरं खोटं यातलं जे काय आहे तो यंत्रणा बघून घेईल. पण विजय केनवडेकर या आमच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी आहे. खरं तर या सगळ्या निवडणुकीमध्ये खेळीमेळीने ही निवडणूक लढवली गेली पाहिजे होती, पण यामध्ये कार्यकर्त्यांना डिमोरलाइज करायचं, उमेदवारांना डिमोरलाइज करायचं काम या सगळ्या माध्यमातून आमदार असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी असतील हे करतात. आणि हे खरं तर मला वाटतं या सगळ्या आपल्या परंपरेला शोभेचं नाहीये. काल.